सर्वांना नमस्ते.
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 आज इकडे बैठक बोलवलेली आहे आम्ही, पण ह्या बैठकीचा फायदा तुम्हाला होणार आहे. म्हणजे जे होमस्टेमध्ये बुकिंग करून येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही ही बैठक बोलवलेली आहे. तर मुद्दा असा आहे की तुम्ही टूर इथे येणार, होमस्टे बुकिंग करणार आणि टूर करणार, बरोबर? फिरणार तुम्ही गणपतीपुळे, पावस, रत्नागिरी दर्शन हे सर्व फिरणार. तिकडे तिला तिकडे घे,
मम्मीला दे जा, मम्मीला.
मम्मीला दे जा,
आयु, मम्मीला दे आयु.
मम्मीला दे जा.
मम्मीला दे जा, मम्मीला दे जा.
हे बघा, हे बघा.
हा.
गुंडू जा, आज जा.
सध्या तुझा कॉपीराईट आम्ही घेतलेला नाही आहे. अरे रे रे रे,
मम्मा पडेल ती.
ए बघ, ए बघ.
डोर बंद कर ओंकार आजी.
मामी तू पण खा, मामी तू पण खा.
हा, नम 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 नम.
कॉर्न कॉर्न.
हा दे मला पण दे, मग खाऊन.
छान छान बनवला, छान बनवला गुंडू.
हा आता थांबा.
तो बघ, मामाने खाल्ला, मामाने खाल्ला सगळा.
कॉर्न खावा तुम्ही पण खावा, घ्या कॉर्न खावा. मस्त आहे बाबू. जा आता मम्मीला दे जा, जा.
आता मम्मीला दे. शिजव हा ते चांगलं बाबू, चांगलं शिजव.
गेला गेला बैठकीत थोडासा
गुंडू जा बाई, काय खरं नाही बाबू. बंद कर. बाई बसेल, मी बोलली ना मांडीवर येऊन बसेल.
यासाठी आता आम्ही या स्क्रीनमधून मम्मीला जरा रिक्वेस्ट करत आहे की मम्मी तू तिथे जावा जरा,
थांब थांब, कधी येऊ नको, अडकलाय.
मम्मी तू तिथे जा जरा आता.
लाईट पण गेली आहे म्हणून.
चला, कॉपीराईट कंटेंट थोडंसं आम्ही काढलेलं आहे बाहेर. तर मुद्द्यावर येऊया. आम्ही बैठक का बोलवली आहे? तुम्ही होमस्टेमध्ये येणार, बुकिंग करणार आणि रत्नागिरी दर्शनला जाणार. रत्नागिरी दर्शनमध्ये असतं गणपतीपुळे दर्शन, ज्यामध्ये आरेवारे असतं, पावस दर्शन ज्यामध्ये भाटे बीच असतं आणि बाकी रत्नागिरी दर्शन असतं, ज्याला पूर्ण 100 ते 120 किलोमीटर लागतात आणि पूर्ण 8 ते 10 तास लागतात एवढं.
होय.
आणि एका दिवसात सुद्धा होतं, ह्याला 2 दिवसात केलं तर आरामात होतं. एका दिवसात केलं तर पटापट, म्हणजे दर्शन घ्या आणि निघा, दर्शन घ्या आणि निघा, असा कॉन्सेप्ट आहे.
आणि उद्या झोपा, म्हणजे त्रास होतो.
हां, आता मला मेन काय बोलायचं आहे, तर आपण गोव्यामध्ये गेलो तर आपण पैसे कसे वाचवायचा ट्राय करतो, आपण बाईक भाड्याने घेतो, बरोबर आहे.
होय,
तर रत्नागिरीमध्ये पण मी गुगलवरून नंबर काढून 3 बाईक रेंटलशी कॉन्टॅक्ट केला, ज्याच्याशी माझं काही लेणं देणं नाही, माझं काही प्रॉफिट नाही, माझं काही मार्जिन नाही, माझं काही कमिशन नाही. ही फक्त माहिती मी तुमच्या पुरती देतो आहे की जर तुम्ही 2 जण येतात, समजा काजल आणि मी आलो की किंवा मी आणि मम्मी आलो, किंवा जे 2 जणांपैकी एकाला ड्रायव्हिंग आली पाहिजे, पहिला मुद्दा हा आहे, मग तुम्ही इन्फॉर्मेशन ऐकू शकता.
बरोबर. हम्म.
आता तुम्हाला सांगतो, इथे बाईक रेंटलचे पैसे किती घेतात ते पण सांगतो. तिघांना कॉल केला, तिघांनी मला एकच प्राईस सांगितलं, असं नाही की एकाने जास्त एकाने कमी असं नाही सांगितलं. तर 100 किलोमीटरचे काजल ते 600 रुपये घेतात तिथे.
हम्म.
इथे 600 रुपये 100 किलोमीटरचे घेतात. ते रात्री त्यांना 8 वाजता बाईक देऊन टाकायची. जर तुम्ही एक दिवसासाठी बुक करता, 2 दिवसाची करताय तर दुसऱ्या दिवशी ते रात्रभर ठेवू शकतात, दुसऱ्या दिवशी 8 वाजता देऊ शकतात. 600 रुपये रेंट आहे.
पेट्रोल फक्त तुम्हाला एवढंसं देणार की तुम्ही पेट्रोल पंपवर पोचाल किंवा 1 लिटर पकडा पेट्रोल देतील.
बरोबर.
आणि तिसरी कंडिशन आहे की त्यांना 1000 रुपये डिपॉझिट द्यायचं आहे. हे 3 नंबर 3 प्रोव्हायडर आहेत. तुम्हाला इथे आलात की तुम्हाला ते नंबर आम्ही देऊ शकतो किंवा तुम्ही स्वतः गुगलवरून काढा, near Ratnagiri railway station bike rentals किंवा ॲक्टिवा रेंटल्स. 600 रुपये, 1000 रुपये डिपॉझिट, पेट्रोल तुमचा तुम्ही भरायचा. हा फर्स्ट कंडिशन झाला. आता मी तुम्हाला हिशोब सांगतो, मी जे कॅल्क्युलेट केलं आहे कितीचा पेट्रोल लागतो, किती किलोमीटर होता आणि तुम्ही किती पैसे वाचवू शकता.
हा.
ह्या कंडिशनमध्ये तुमच्याकडे लायसन्स असणं गरजेचं आहे.
बरोबर.
लायसन्स नसेल तर तुम्हाला बाईक रेंटलवाले बाईक देणार नाही.
देणार नाही.
तर पहिला माझं हे आहे की जर तुम्ही इथे येऊन तिन्ही एका दिवसातच फिरताय, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्टे नाही, एका दिवसात येऊन फिरून दुसऱ्या दिवशी जायचं आहे असं, तर त्याला म्हणतो आपण रत्नागिरी दर्शन, गणपतीपुळे दर्शन आणि पावस दर्शन. आता हवे तर जे बुकिंग करतात त्यांनी हे पैसे नोट डाऊन करून ठेवले ना, मी रेंज देतो त्याच्यामध्ये तुमचे पैसे होणार आहे. <clears throat> बघा, 600 रुपये तुम्हाला ॲक्टिवाचे लागणार, ज्यामध्ये तुम्हाला 250 रुपयाचा म्हणजे 2 लिटर ते 2.5 लिटर पेट्रोल लागणार तुम्हाला. तर तुमचा बाईकचा खर्च होतो 850 रुपये. ठीक आहे, 850 ते मॅक्स समजा अजून काय काय पॉईंट्स वाढवले तुम्ही इथे तिथे गेलात एक्स्ट्रा, तर 850 ते 1000च्या वरती जाणार नाही. हे तुमचं पेट्रोल सकट पर डे सांगितलं मी, ज्यामध्ये तुम्ही सर्व करू शकता, ज्यामध्ये तुम्ही 100 ते 150 किलोमीटर तुमची बाईक फिरू, 100 ते 120 130 किलोमीटर बाईक फिरू शकता.
हा.
तुम्हाला दोघांना समजते मी काय बोलतोय, म्हणजे तुम्हाला सर्वांना समजणार.
हा. हा.
ओके, ज्यामध्ये सर्व होतं तुमचं. आता हेच ह्यामध्ये कंडिशन काय आहे की तुम्ही तुमचे गाईड आहात, पहिला कंडिशन.
हम्म.
तुम्ही चुकलात हे तुम्ही चुकणार हे तुमचं लुकआउट आहे.
रस्ता चुकणार.
रस्ता चुकलं किंवा रस्ते, आणि तुम्हाला सांगतोय मुंबईचे रस्ते वेगळे आणि गावातले रस्ते वेगळे, गावाचे वळणं वेगळी असतात, घाटं लागतात मध्ये मध्ये. या दर्शनाला घाट नाही लागणार, पण जे इकडचे लोकल आहेत त्यांना बेटर माहिती असतं कसं कुठून जायचं.
बरोबर.
ह्या कंडिशन्समध्ये हे सर्व होत नाही, पण तुमचे पैसे वाचू शकतात जर तुम्ही. आणि जर रेग्युलर तुम्ही इकडे तिकडे गोव्याला जाऊन बाईक रेंटल करताय, बाहेर जाऊन बाईक रेंटल करताय, तर इथे पण तुम्ही बाईक रेंटल करू शकता आणि पैसे आपले वाचू शकता.
हम्म.
आता इथे बघा 850 ते 1000 रुपये रेंज आहे. जर तुम्ही ऑटो केली एवढी ह्याच प्रवासासाठी, सेम प्रवासासाठी, तर 1500 to 1800 म्हणजे 1500 ते 1800 रुपये लागणार. 1800च्या वरती जाणार नाही, 1500च्या खाली होणार नाही. म्हणजे एक तुम्ही ना मल्टिप्लाय करा, 9 9 2 जा 18 असं झालं ते. आणि जर तुम्ही ह्याच्यातच AC WagonR घेतली, ज्यामध्ये ड्रायव्हर बसलेला असणार ड्रायव्हिंग करायला, जो तुमचा गाईड असणार, म्हणजे उतरणार नाही पण तुम्हाला सर्व रस्ते दाखवणार, कुठे जायचं आहे, कुठे खाण्याचे ठिकाण आहे हे पण दाखवणार, ज्यामध्ये तुम्ही परफेक्ट टायमिंगवर पोहोचणार.
हम्म.
बाईकवर कसं परफेक्ट टायमिंगवर पोहोचाल हे तुम्हाला जर पाठी व्यवस्थित मॅप घेऊन कोण बसला असेल तर, नाहीतर तुम्ही 1 तासाचा प्रवासला 1.5 तास लावणार, एवढं शुअर आहे मला.
तर हा. बरोबर.
ओके, तर वॅगनरची किंमत इकडे 2500 ते 2700 रुपये, म्हणजे 2500 to 2700 rupees आहे. आणि जर एर्टिगा घेतली, हे AC वॅगनरचे सांगतो आणि AC Ertiga, AC Ertiga घेतली ज्यामध्ये 6 माणसं बसू शकतात, तर 3000 ते 3300 रुपये.
हम्म.
तर तुम्ही सर्व नोट डाऊन केलं असेल. बाईक 850, 2500, 3000, 850 बाईक, 1500 ऑटो, <clears throat> WagonR 2500, Ertiga 3000. हे मी लोवेस्ट सांगितले, ठीक आहे. ह्याच्यापेक्षा खाली होणार, पण ह्याच्यापेक्षा वरती 200-300 वाढू शकतात. आणि हेच जर प्रवास आता जर तुम्ही बाईक रेंटल ह्या प्रवासासाठी घेतला तर 600 रुपये, पण जर तुम्ही बाईक रेंटल मार्लेश्वरसाठी घेताय, इथून मार्लेश्वर मम्मी 60 ते 70 किलोमीटर आहे आपल्या होमस्टेपासून, म्हणजे रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून 60 to 70 kilometre one way आहे.
हम्म. हम्म. हम्म.
रिटर्नला तेवढंच, म्हणजे रिटर्न पकडलं ते 120 ते 130 ते 140 किलोमीटर होऊ शकतात.
हा.
ओके, जायला 1 ते दीड तास लागणार तुम्हाला इथून जायला, परत यायला 1.5 तास, तिकडे 2 तास, म्हणजे 3, 5, 5-6 तास तुमचे पकडून चला.
बरोबर. हम्म.
आणि ह्याच कंडिशनमध्ये जर तुम्ही बाईक घेताय तर ते बाईकवाले 600 रुपये न घेता 800 रुपये भाडा घेतात.
हम्म.
हां, त्याच्यात पेट्रोल नाही आलं, पेट्रोल आपला.
हम्म. पेट्रोल आपलं.
आणि त्याच्यात पण तुम्हाला मार्लेश्वरला जाऊन यायचं असेल तर कमीत कमी 400 रुपयाचा पेट्रोल भरला पाहिजे. म्हणजे 4 लिटर तुम्ही पेट्रोल, 3.5 लिटर ते 110 रुपये, 105 रुपये लिटर आहे ना, तर 400 ते 500 रुपयाचं भरलं ना, 500 रुपयाचं भरला की तुम्हाला डाऊट नाही येणार की मध्ये गाडी थांबेल की नाही, असं होणार नाही तुमचं.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमचा अंदाजे खर्च काय झाला, 1200 ते 1300 रुपये दोघांचं.
हम्म.
हम्म.
चल मार्लेश्वरला मी बोललो चल काजल आपण रत्नागिरीला बुकिंग करूया shubhangi keer होमस्टेला आणि बाईक रेंटल करून 1200 रुपयामध्ये रिटर्न येऊया. तेच जर तुम्ही ऑटो जाताय, ऑटोमध्ये पण फरक काय होतो, तिघं जाऊ शकतो आम्ही.
बरोबर.
हे पण डिफरन्स आहे बाईकवरती.
आणि आरामात जाऊ शकतो.
हां, बाईकवरती दोघंच, ऑटोमध्ये 3, वॅगेनारमध्ये 4, पण वॅगेनारमध्ये AC झाली 4 आणि अर्टिगामध्ये 6, पण ती AC झाली 6.
हम्म.
कम्फर्ट लेवल वाढते. तर बाईकचे 1200 1300 बोललो, मार्लेश्वरला ऑटो गेली तर 2000 ते 2200, डिपेंड आता कोण कोण 2500 पण म्हणतात, ठीक आहे. तर 2000पासून स्टार्टिंग होतं. वॅगेनार घेतली तर 2800 ते 3000, म्हणजे 2800 to 3000. आणि जर एर्टिगा घेतली AC 3300 to 3600. तर I guess मी तुम्हाला सर्व कॅल्क्युलेशन सांगितलेलं आहे. आता तुम्हाला एक विचारतो की आम्ही दोघंच गेलोय, समजा आम्ही दोघंच गेलो, बघा तुझ्या shubhangi keer होमस्टेमध्ये बुकिंग केली आणि मला फक्त मार्लेश्वर फिरायचं आहे, तर माझा खर्च मी किती सांगितलं, 1200 ते 1300, कमी पकडतो की 1200.
हम्म. हम्म. हा.
तर मी वॅगेनार 2800 म्हणजे डबल पण 400 रुपये जास्त. तर मी बोललो मला येते ना बाईक चालवता, म्हणजे एक माझं उदाहरण, तर मी गेलो असतो बाईकने 1200 रुपयामध्ये.
हा.
2800 म्हणजे असं होतं की दोघंच जण आहे ना, असं कंडिशन आहे. पण 2800 रुपये जातात. तर पण कंडिशन कशी आहे की काजल बोलली नाही मला जरा रिलॅक्स जायचं आहे, आपल्याला रस्ते माहीत नाही, लांब लांब आहे.
आणि कसं मार्लेश्वर लांबचा पल्ला आहे ना, एवढा लांब बाईकने जाणं म्हणजे जास्त कम्फर्टेबल नाही.
हां, तर ते तुमचा प्रश्न आहे. मी तुम्हाला रेट सांगितले का की तुम्ही ह्याप्रमाणे तुम्ही तुमची टूर ॲडजस्ट करू शकता आणि बजेट तुम्ही मॅनेज करू शकता सर्व गोष्टीचं. तर बाईक मल्टिप्लाय बाय 2 करा, ऑटो मल्टिप्लाय बाय 3 करा, वॅगनार आणि अर्टिगाचा रेट तुम्हाला मी सांगितलेला आहे. तर बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. मी तुमच्यासाठी आता ह्याच्यात काय मला फायदा नाही त्या बाईक रेंटलवाल्यांशी, मी पण ॲज अ कस्टमर म्हणून त्यांच्याशी बोललो. मी काय असं होमस्टे चालवतोय किंवा मला लिंक वा असं ह्याच्यासाठी मी फोन नाही केलं होतं त्यांना.
हम्म.
आम्ही जे वॅगनार आणि अर्टिगा जे बुक होतात ना इकडून, ते विथ ड्रायव्हर असतात, म्हणजे जे तुम्हाला गाईडसुद्धा करतात.
ड्रायव्हर. हो.
म्हणजे गाईड म्हणजे तुमच्यावर येणार नाही सर्व सांगत, पण तुम्हाला बोललात की गणपतीपुळ्याला सोडणार व्यवस्थित, मग तिथून पिकअप करणार, मग तुम्हाला आरेवारे दाखवणार, मग ते सांगणार, मग तुम्ही विचारणार नाही की इकडे रेस्टॉरंट कुठे आहे आजूबाजूला, तर ते सुद्धा सांगणार
तसं गाईड करतील.
हो.
गाईड. पण तुम्ही
आणि ते टायमाला नेणार बरोबर त्याच टायमावर.
हा प्रत्येकाचे अप्स अँड डाऊन्स आहे. इकडे तुम्ही पैसे वाचवता पण इकडे गायडन्स कमी मिळतं, इकडे तुमचे पैसे जातात पण गायडन्स मिळतं, सेफ जाता,
हा.
कम्फर्टेबल जातं, टाईमवर जातं.
कम्फर्टेबल जाता, त्यांना रस्ते माहिती असतात. आता तुम्ही चूज करायचं ते.
आता गणपतीपुळ्याला गेला तर आपले गाडीवाले असले तर ते बरोबर तिथे टायमाला आपलं जेवण जेवायला नेणार.
हां, मला विचाराल बघा, जे एक्सपर्ट आहेत ड्रायव्हिंगमध्ये माझ्या हिशोबाने त्यांनीच बाईक रेंटल्स घ्यावे, अदरवाईज तुम्ही ऑटोने तरी जावं मग नाही
म्हणजे तुमचं एक टायमाचं जेवण वाचतो.
हम्म.
हे असेल.
ऑटो किंवा फोर व्हीलर.
आणि आलाय तर माझ्या हिशोबाने ना एक नॉर्मल बजेट आहे इकडे, काय आपण एवढा हाय चार्ज नाही ते, तर माझ्या हिशोबाने ग्रुप असेल तर चांगलंच फिरावं एकदम मस्त, असं मेमरीज घेऊन जावी कुठून तरी. म्हणून मी तुम्हाला सांगतो ना, तुम्हाला एक मी परत एक स्पष्ट सांगतो, त्या बुकिंग त्या व्हिडिओच्या नंतर मी सांगितलं होतं की 31 ऑगस्टपर्यंत ओल्ड रेट्स लागणार आहे. त्यानंतर मी ओल्ड रेट्स कधीच डिस्कस करणार नाही यापुढे, कारण आत्ता दिवस आहे म्हणून मी तुम्हाला ऑफर देतो की तुम्ही बुकिंग करा.
हम्म.
मी सांगितलं होतं तेव्हा 5% बुकिंग झाले होते आउट ऑफ 100, त्या व्हिडिओनंतर 20% बुकिंग झाले आउट ऑफ 100, म्हणजे बुकिंग किती वाढल्या बघा. ओके, अजून पण आपल्याकडे मला वाटतं 3-4 दिवसच असतील आता,
हो.
होय.
तर तुम्ही ओल्ड रेट्समध्ये बुकिंग करून घ्या. नंतर ओल्ड रेट्सचा विषय कधीच काढणार नाही, सर्व अपडेटेड रेट्सच मी तुमच्याशी डिस्कस करणार. 1 सप्टेंबरपासून न्यू रेट आणि food चार्जेस आम्ही तेवढेच ठेवले, नॉर्मल तेवढेच ठेवले तेवढे, बरोबर.
हम्म. बरोबर.
तर बुकिंग करण्यासाठी 8657357426, परत रिपीट करतो, 8657357426 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करा. व्हॉट्सॲप मेसेजवरती डिस्कस करूया आणि नाही म्हणजे नाही समजलं तर मग आपण कॉलवर बोलूया, पण पहिला मेसेज करा.
बरोबर.
का असतं माहिती का, एक तर तो नंबर त्या कंपनीचा, त्या कंपनीला कधी कधी इथे रेंज येत नाही.
हा बरोबर.
हो.
ओके,
आणि बुकिंग रिलेटेडच मेसेज करा.
बुकिंग रिलेटेड मेसेज करा, बुकिंग रिलेटेडच प्रश्न करा आणि बुकिंग रिलेटेडच कॉल करा, बाकी इतर करण्यासाठी करू नका.
हम्म.
कारण मग आता मी सकाळी किती वाजता उठलो आहे, 6 वाजता उठलो आहे बघा. त्यानंतर हे पूर्ण आता दुपारचे 2-3 वाजलेत, मी काही ना काही काम करत रिसर्च करतच असतो.
हम्म.
आता फक्त मला हे शर्ट काढायचं आहे पटकन. शर्ट काढल्यावर आता शर्ट घातलं तर मी ओनर आहे, बरोबर. आता कुठे गेला ते गमछा?
हा बरोबर. <coughs> गमछा तुझा कुठे गेला?
आतमध्ये वाटतं.
थांब आता तुम्हाला दाखवत जा काजल, तू गमछा आणतो परत. थोडीशी फनी पण कॉमेडी पण राहायला पाहिजे ना आपण. हे आता मी ओनर आहे या शर्टवरती, आता मी काढतो बघा हे शर्ट पकड, आता टी शर्टवरती आहे मी. आता व्हिडिओ एंड करतोय.
कधी ओनर तर कधी कर्मचारी.
कर्मचारी.
आता आम्ही चाललो सिल्वर रूममध्ये आणि बघायला की सर्व व्यवस्थित आहे की नाही. तर तेव्हापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. Bye bye.
मग सरकारने कर्मचाऱ्यांना काय काय काहीतरी दिलंय ना, मग तसं तुम्ही पण कर्मचाऱ्याला तुम्ही चांगले लाईक द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
आणि शेअर करा व्हिडिओला. Bye bye.
Bye.